दुचाकी अपघातात दोन सख्या भावांचा मृत्यू. मूल तालुक्यातील अंधारी नदीजवळील घटना. Vainganga news live network Maharashtra. मूल प्रतिनिधी. चंद्रपूर येथे दुचाकीने नागपूरला जाण्यासाठी लहान भावाला मोठ्या भावाने सोडून देत असताना समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या truck ने दुचाकीला जोरदार धाक दिली. यात दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना चंद्रपूर मार्गावरील अंधारी नदीजवळ शुक्रवारी दिनांक 21 पहाटे 5 वाजता सुमारास घडली. शुभम राजू आकुलवार 24 व करण राजू आकुलवार 20 राहणार जानाळा असे अपघातात ठार झालेल्या दोन सख्या भावांची नावे आहेत. मूल तालुक्यातील जानाळा येथे पसरली शोककळा. मूल तालुक्यातील मौजा जानाळा येथील आकुलवार कुटुंबियातील दोन सख्या भावाचा अपघातात मृत्यू झाल्याने जानाळा येथे शोककळा पसरली आहे. करण हा अभियंता म्हणून आजच तो नागपूर येथे रुजू होणार होता, मात्र नियतीला हे मान्य नसावे. मूल तालुक्यातील जानाळा येथील शुभम व करण हे होंडा फॅशन प्लसन क्रमांक MH 34 U 1987 ने चंद्रपूरकडे जात होते. दरम्यान अंधारी नदीजवळ अज्ञात वाहनाने त्यांना धाक दिली, यात ते दोघेही जागीच ठार झाले. मृतकांना चंद्रपूर येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदन करिता नेण्यात आले असून शव नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. मूल पोलीस स्टेशन येथे अज्ञात वाहन चालकाविरुद्ध विविध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे.